आज आपण मिश्र डाळीचे पापड कसे करायचे हे बघणार आहोत. मुगाची डाळ आणि उडदाची डाळ वापरून हे पापड केले जातात. पापड करण्यासाठी दोन्ही डाळीचं प्रमाण किती घ्यायचं इथपासून ते पापड भाजून खाईपर्यंत मी सर्व तुम्हाला अगदी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सोबतच बरेच जणांचे पापड हे लाल होतात, तर पापड लाल का होतात याची कारणं सुद्धा मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सर्व पापड अगदी एकसारखे होण्यासाठी काय करायचं, पापडाची कणिक मऊ किंवा कुटण्यासाठी आपल्याकडे पाटा नसेल किंवा लोखंडी खलबत्ता नसेल तर अशा वेळेस पीठ कसं मऊ करायचं हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पूर्ण रेसिपी ही अगदी सविस्तर सांगितलेली असल्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. पण आजची ही रेसिपी एवढी परफेक्ट आहे की या रेसिपीने तुम्ही पापड भाजून खाल्ला काय किंवा तळून खाल्ला काय अगदी परफेक्टच बनणार. त्यामुळे मी रिक्वेस्ट करते की व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. मुगाच्या डाळीच्या आणि उडदाच्या डाळीच्या पापडाची ही रेसिपी एवढी सोपी आहे की तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी हे पापड बनवत असाल तरी न चुकता अगदी परफेक्ट हे पापड बनवू शकता.
ही रेसिपी
बघून तुम्ही फक्त मिश्र डाळीचे पापडच नाही तर फक्त उडद डाळीचे पापड किंवा मूग डाळीचे पापड सुद्धा अगदी परफेक्ट बनवू शकता, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत, ते सुद्धा खूप जास्त मेहनत न करता. मग रेसिपीला सुरुवात करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा.
करा.
आजचे हे पापड अर्धा किलोच्या प्रमाणात करणार आहे, तर त्यासाठी मी इथे एक पाव उडदाची डाळ घेतलेली आहे. या पापडासाठी आपल्याला सोललेली म्हणजे साल काढून घेतलेली डाळ घ्यायची आहे. ही डाळ आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. आज आपण मिक्स डाळीचे पापड करणार आहोत, त्यासाठी आपल्याला एक पाव मूग डाळ घ्यायची आहे. या डाळीची साल सुद्धा काढलेली आहे. मुगाची ही डाळ त्याच परातीमध्ये टाकायची आणि दोन्ही डाळी छान एकत्र करून घ्यायच्या. डाळी एकत्र करून झाल्यानंतर ही परात किंवा ह्या डाळी आपल्याला उन्हामध्ये एक दिवस छान वाळून घ्यायच्या आहेत. इथे संपूर्ण एक दिवस मी डाळी मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. या डाळीवरती पावडर लावलेली असते आणि आपण डाळ धुवून घेतलेली नसल्यामुळे एका कपड्याने ही सर्व पावडर आपल्याला रगडून पुसून काढून घ्यायची आहे. आणि पुसून झाल्यानंतर एका डब्यामध्ये डाळ टाकून आपल्याला गिरणीमधून छान बारीक अशी दळून आणायची आहे. एक पाव उडदाची डाळ आणि एक पाव मुगाची डाळ असं अर्धा किलो हे पीठ आपलं तयार होते. गिरणीतून मी पापडाचं पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं हे पीठ दळलेलं आहे. हे पापड करण्यासाठी दुकानामध्ये रेडीमेड पीठ सुद्धा मिळते, तर तुम्ही ते पीठ सुद्धा इथे वापरू शकता. लगेचच आपण पापडाची कणिक भिजवायला घेऊ, तर त्यासाठी शक्यतो मोठी परात घ्यायची, कारण हे पीठ खूप चिकट असते आणि भिजवायला थोडंसं कठीण जाते. सर्वात आधी आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. गाळणीने मी सर्व पीठ चाळून घेते. पीठ चाळून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका.
इथे मी सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे. अर्धा किलो पिठापैकी आपल्याला अर्धा कप पीठ बाजूला काढून घ्यायचं आहे. याला साठा म्हणतात आणि हा साठा लावूनच आपल्याला पापड लाटून घ्यायचे आहेत. आजचे हे पापड मी विकतचा मसाला वापरून बनवणार आहे. तर इथे मी रामबंधू पापड मसाला घेतलेला आहे. शंभर ग्रॅमचं हे पॅकेट आहे. या शंभर ग्रॅमच्या एका पॅकेटमध्ये एक किलोचे पापड तयार होतात. तर आज आपण अर्धा किलोचे पापड करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या घेतलेल्या आहेत. दोन्ही वाट्यामध्ये मी अर्धा अर्धा मसाला काढून घेतलेला आहे. असं केल्यामुळे अर्धा किलोच्या पापडामध्ये मसाला कमी पडत नाही आणि जास्त सुद्धा पडत नाही. आधी हा मसाला आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक कपपेक्षा थोडंसं कमी पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. बघितलं तर अर्धा किलो पीठ भिजवण्यासाठी एक कप आणि पोहे खाण्याचे दोन चमचे पाणी आपल्याला इथे लागतं. पण मी मुद्दामच पाणी कमी घेतलेलं आहे, कारण मेजरिंग कप सर्वांच्या घरी नसतात. या पाण्यामध्ये एका वाटीमधला सर्व मसाला टाकून घ्यायचा आणि पाण्यामध्ये छान एकत्र करून त्यामधल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. नंतर पाणी आणि मसाल्याचं हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती याला एक उकळी काढून घ्यायची. या पाण्याला खूप वेळ उकळत बसायची गरज नाही, फक्त एक उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. उकळी येत असताना या पाण्याला चमच्याने एकसारखं हलवत राहायचं, कारण मसाल्याचं हे पाणी उतू जाऊ शकते. पाण्याला उकळी आल्यानंतर लगेच मी गॅस बंद केलेला आहे. आता हे पाणी आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. पाणी थंड होत आहे तोपर्यंत दुसऱ्या वाटीमध्ये काढलेला मसाला आपल्याला त्याच पॅकेटमध्ये परत टाकून घ्यायचा आहे आणि पॅकेट व्यवस्थित बंद करून टेप किंवा धाग्याने याला बांधून घ्यायचं, जेणेकरून याला हवा लागणार नाही. मसाल्याला हवा लागली तर मसाला खराब होतो, त्यामुळे याला व्यवस्थित पॅक करून ठेवायचं. परत जेव्हा केव्हा तुम्ही अर्धा किलो पिठाचे पापड करणार तेव्हा त्यामध्ये हा मसाला वापरायचा. दुसरीकडे मसाल्याचं पाणी सुद्धा कोमट झालेलं आहे. पाणी पूर्ण थंड न करता थोडंसं कोमटच ठेवायचं. मसाल्याचं हे पाणी आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. तर सर्व पाणी एकाच वेळेस न टाकता अर्ध पाणी आधी टाकायचं आणि अर्ध नंतर टाकायचं. आता आपण पापडासाठीची कणिक भिजवून घेऊ. उरलेलं मसाल्याचं सर्व पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. विकतचा पापड मसाला टाकलेला असल्यामुळे या पिठामध्ये आपल्याला मीठ वगैरे काही टाकायची गरज पडत नाही. मसाला उकळण्यासाठी आपण आधीच थोडंसं पाणी कमी घेतलेलं असल्यामुळे आपल्याला यामध्ये साधं पाणी सुद्धा लागणार आहे. परत थोडंसं साधं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. पापडाचं पीठ हे खूप जास्त चिकट असतं आणि पीठ सुद्धा घट्ट भिजवायचं असतं, त्यामुळे इथं पाणी अगदी जपूनच टाकायचं. परत अगदी थोडंसं साधं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. पापडाचं पीठ एका हाताने अजिबात भिजवता येत नाही, त्यामुळे दोन्ही हाताने छान दाबून मळून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
बघायला गेलं तर इथे आपलं पापडाचं पीठ भिजवून झालेलं आहे. पापडाचं पीठ आणखी जास्त मऊ होण्यासाठी यावरती दोन चमचे तेल टाकायचं आणि या तेलावरती चार ते पाच मिनिट कणिक मस्त मळून घ्यायची. असं केल्यामुळे कणिक आपली सॉफ्ट होतेच, पण सोबतच प-, परातीला चिकटलेली कणिक आणि हाताला चिकटलेली कणिक सर्व निघून जाते. आधी दोन चमचे टाकले तेलामध्ये कणिक मी चार पाच मिनिट मस्त मळून घेतलेली आहे. परत एक चमचा तेल मी यावरती टाकलेला आहे. हे एक चमचा तेल कणकेमध्ये मुरेपर्यंत किंवा एक ते दोन मिनिट आपल्याला परत याला भिजवून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. इथे पापडासाठीचं पीठ मस्त भिजवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट आणि मऊ झालेलं आहे. पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट हवं असलं तरी सुद्धा अगदी दगडासारखं घट्ट सुद्धा भिजवायचं नाही. जर तुम्ही यापेक्षा जास्त घट्ट पीठ भिजवलं तर तुम्हाला papad लाटायला खूप भारी जाणार आणि तुमचे हात सुद्धा दुखणार. आणि यापेक्षा जरा देखील सैल पीठ भिजवलं गेलं तर तुम्हाला papad अजिबात लाटता येणार नाही, papad फाटणार किंवा तो पोळपाटाला चिकटणार. आता भिजवलेल्या या कणकेचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे आपल्याला रोल किंवा उंडे बनवायचे आहेत. हे बनवलेले उंडे किंवा रोल आपल्याला एका स्टीलच्या डब्यामध्ये भरायचे आहेत. तर त्यासाठी आधी डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या उंड्यांवरती किंवा या गोळ्यांवरती सुद्धा अगदी हलकंसं तेल लावायचं आणि डब्याचं झाकण लावून पीठ मुरण्यासाठी ठेवायचं. आपण ज्या दिवशी papad करतो त्याच्या आदल्या दिवशी हे पीठ भिजवून ठेवायचं, जेणेकरून हे मस्त मुरल्या जाते आणि एकदम मऊ असा हा गोळा तयार होतो. इथे रात्री मी हे पीठ भिजवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण याचे आता papad लाटायला घेऊ. तर तुम्ही बघू शकता रात्रभरात पीठ मस्त मुरलेलं आहे, आधीपेक्षा आणखी जास्त मऊ झालेलं आहे. papad करायच्या आधी कणिक मस्त कुटून घ्यायची असते आणि हे पीठ कुटण्यासाठी आपल्याकडे पाटा नाही किंवा लाकडी किंवा लोखंडी खलबत्ता नसेल तर अशा वेळेस काय करायचं, तर जास्त टेन्शन न घेता पोळपाटावरती सुद्धा अगदी कुटल्यासारखं हे पीठ आपल्याला मऊ बनवता येते. तर सर्वात आधी पोळपाटावरती एक गोळा घ्यायचा, त्यावरती एक किंवा दीड चमचा तेल टाकायचं. टाकलेलं तेल गोळ्याच्या दोन्ही बाजूने छान पसरवून घ्यायचं आणि लाटण्याने म्हणजे papad करण्यासाठी आपण जे लाटणं किंवा बेलणं वापरतो त्याने छान मस्त पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. पोळपाट भरून पोळी लाटून झाली की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती फोल्ड करून घ्यायची आणि परत याला पोळपाट भरून लाटून घ्यायचं. ही प्रोसेस कमीत कमी तीन वेळा आपल्याला करायची आहे. तुमच्याच्याने चुकून पापडाची कणिक जास्तच घट्ट भिजवली गेली असेल तर तुम्ही चार ते पाच वेळा सुद्धा ही करू शकता. असं केल्यामुळे आपण पाट्यावरती जे कणिक कुटतो अगदी तशीच कणिक आपली इथे तयार होते. papad करण्यासाठी आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर सर्व गोळे किंवा सर्व papad एकसारखे होण्यासाठी आधी आपण या कणकेचा रोल बनवून घेऊ. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त लांब चटक असा याचा रोल बनवून घ्यायचा.
सर्व बाजूने अगदी एकसारखा याचा रोल बनवून झालेला आहे. आता आपल्याला याचे एकसारखे असे गोळे कापून घ्यायचे आहेत. तर चाकूच्या मदतीने आपण याला कापून घेऊ. तुम्हाला ज्या साईजचा papad बनवायचा आहे त्या साईजचे तुम्हाला इथे गोळे कापून घ्यायचे आहेत. मला इथे छोट्या आकाराची papad बनवायचे असल्यामुळे मी छोट्या आकारातच हे गोळे कापून घेत आहे. या गोळ्यांना काही ठिकाणी लाट्या सुद्धा म्हणतात. आमच्या विदर्भामध्ये तर याला गोळेच म्हणतात. सर्व गोळे कापून झाल्यानंतर याला गोल गरगरीत आकार द्यायचा आहे. थोडक्यात काय तर याचा मस्त पेढा बनवून घ्यायचा आहे. सर्व गोळ्यांना पेढ्यासारखा आकार देऊन झालेला आहे. गोळे एकमेकांना चिकटू नये यासाठी यावरती दोन चमचे तेल टाकायचं आणि सर्व गोळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं. सर्व गोळ्यांना एकाच वेळेस तेल लावण्याचा आणखी एक फायदा आहे. सुरुवातीचा papad आपला या तेलावरतीच लाटून घ्यायचा आहे. प्रत्येक नवीन papad लाटत असताना तेलामध्ये बुडवायचं आणि मग papad लाटायचं. असं केल्यापेक्षा हे एकाच वेळेस सोपी जाते. पापडाला लावण्यासाठी आपण जो अर्धा कप साठा बाजूला काढला होता तो सुद्धा घ्यायचा. नंतर पापडाचा एक गोळा पोळपाटावरती ठेवायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त याला लाटून घ्यायचं. सुरुवातीला तेलावरती जेवढा जास्त तुम्हाला papad लाटता येणार तेवढा लाटून घ्यायचा. नंतर साठ्यामध्ये किंवा या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि नेहमीप्रमाणे papad लाटायचा. इथे माझं हे पापडाचं पीठ एवढ्या मस्त भिजवलं गेलं होतं आणि मस्त मुरलेलं असल्यामुळे मला papad लाटायला अजिबात भारी गेलं नाही. मी एकटी असून सुद्धा फक्त सव्वा तासामध्ये माझे हे सर्व अर्धा किलो papad लाटून झाले. इथे आपला हा बोलता बोलता papad लाटून झालेला आहे. हा papad लाटत असताना व्हिडिओ मी कुठेही एडिट केलेला नाही, फक्त स्पीड वाढवलेला आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल की papad अगदी आरामात लाटला गेला आहे आणि पोळपाटाला जरा देखील चिकटलेला नाही. मस्त गोल गरगरीत आणि पातळ असा हा papad लाटून झालेला आहे. papad लाटून झाल्यानंतर एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये याला ठेवायचं आणि परत दुसरा papad करायला घ्यायचा. इथे परत एक papad मी तुम्हाला लाटून दाखवते. बऱ्याच जणांचे papad हे तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर लाल होतात. तर यामागे तीन कारणे आहेत. जर तुम्ही घरचा मसाला वापरत असाल तर त्यामध्ये papad खार जास्त झाला की papad लाल होतो. दुसरं, उन्हामध्ये papad वाळवले की लाल होतात. तरी पण बरेच लोक उन्हामध्ये papad वाळवतात तर त्यांचे लाल होतात की नाही मला माहिती नाही, पण मी लहानपणापासून जे ऐकत आली किंवा आमच्याकडे उन्हामध्ये अजिबात papad वाळवत नाहीत, का तर ते लाल होतात म्हणून. यासोबतच तिसरं आणखी एक कारण आहे जे की मी लहानपणापासून ऐकत आलेली आहे. मग यावरती तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू किंवा याला अंधश्रद्धा म्हणा किंवा आणखी काही, पण मी जे काही ऐकत आलेली आहे ते तुम्हाला सांगते. आपण papad करत असताना घरात कोणाची मासिक पाळी आलेली असेल तर अशा वेळेस सुद्धा papad लाल होतात असं म्हणतात. मी फक्त तुम्हाला papad लाल होण्याची कारणं सांगितली, यावरती विश्वास ठेवायचा की नाही हे तुम्ही ठरवा. मी तुम्हाला जे तीन नंबरचं कारण सांगितलं यावरती माझा सुद्धा फारसा विश्वास नाही. असो, इथे माझे काही papad लाटून झालेले आहेत. एका कापडावरती हे papad आपल्याला वाळत घालायचे आहेत. papad वाळत घातल्यानंतर फक्त दोन तासामध्ये सुकतात. फॅन लावलेला असेल तर अर्ध्या ते एका तासामध्ये सुद्धा सुकतात.
papad सुकल्यानंतर कडेने ते थोडेसे वाकडे होतात, तर असं होऊ नये यासाठी papad ऐंशी ते नव्वद टक्के सुकून होत आले की त्याला जमा करून ठेवायचं किंवा असं गोळा करायचं. सर्व papad जमा करून झाल्यानंतर एखाद्या कापडाने याला गुंडाळून किंवा झाकून ठेवायचं आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी याला परत वाळत घालायचं. दुसऱ्या दिवशी फक्त अर्धा ते एक तास papad वाळवून घ्यायचे. असं केल्यामुळे papad काठाने वाकडे होत नाहीत आणि अगदी विकतच्या सारखे papad तयार होतात. तुम्ही इथे माझे papad बघू शकता. वरचे papad अगदी विकतच्या papad सारखे झालेले आहेत, पण खालचे papad हे काठाने जास्तच वेडेवाकडे झालेले आहेत, कारण ते खूप जास्त सुकले गेले. सोबतच मी मसाला papad करण्यासाठी मोठ्या मोठ्या आकाराची papad सुद्धा लाटलेली आहेत. घरी papad करण्याचा हाच एक फायदा असतो, हव्या त्या आकारामध्ये हव्या त्या साईजचा आपण papad लाटू शकतो. मी तुम्हाला दोन तीन papad तळून दाखवते. papad तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये papad टाकायचा आणि दोन्ही बाजूने फक्त एक एक दोन दोन सेकंद तळून घ्यायचा आणि लगेच काढायचा. जास्त वेळ जर तेलामध्ये papad राहिला तर तो लाल होतो आणि जळतो सुद्धा. तुम्ही हे papad बघू शकता, अजिबात लाल झाले नाहीत. तुम्हाला इथे मी एक papad भाजून सुद्धा दाखवते. तुम्ही हे papad तळून खा किंवा भाजून खा, अजिबात लाल होत नाहीत. papad मस्त तळले पण जातात आणि भाजले पण जातात. शेवटी घरचे papad ते घरचे पापडच, विकतच्या पापडांना घरच्या पापडची अजिबात सर येत नाही किंवा चव सुद्धा येत नाही. मग वाट कसली बघताय, तुमच्या घरी पण ही रेसिपी बघून असेच papad लवकरात लवकर बनवा. आणि तुम्हाला हे मुगाच्या डाळीचे आणि उडदाच्या डाळीचे papad कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा. तुम्हाला papad आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.